वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या शासकीय निवासस्थानी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकारातून यंत्रमाग उद्योजकांची बैठक पार पडली आहे.
वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या शासकीय निवासस्थान सिंहगड इथं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकारानं सोलापुरातील यंत्रमाग धारक उद्योजकांची बैठक पार पडली. सोलापुरातील वस्त्रोद्योगासाठी मागणी केल्याप्रमाणे चार अग्निशामक दलाच्या गाड्या मंजूर करण्यात आल्या. राज्यातील सर्व यंत्रमाग धारकांना वीज दर सवलतीसाठी असलेली ऑनलाईन आणि ऑफलाईन नोंदणीची अट मुख्यमंत्री eknath shinde यांच्या निर्णयानुसार रद्द करण्यात आली. त्यास वस्त्रोद्योग मंत्री यांनी लवकरच कॅबिनेटमध्ये प्रस्ताव मंजूर करण्यात येणार आहे असा निर्णय सांगितला. मूलभूत आणि पायाभूत सुविधांकरता एम I D C मार्फत सोलापूर महानगरपालिकेस निधी दिला जाईल. चायनाकडून होणारी आयात मालाविषयी अँटी डम्पिंग ड्युटी लावण्याबाबत केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल असं वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. या बैठकीस राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील, शासनाचे मंत्री दादा भुसे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार प्रकाश आवाडे, आमदार सुभाष देशमुख, शासनाचे प्रधान सचिव वस्त्रोद्योग वीरेंद्र सिंग, उपसचिव देगावकर आदींसह अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे महापालिकेचे माजी पक्षनेते संजय कोळी, मोहन डांगरे, सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष आणि यंत्रमाग धारक संघाचे सचिव राजीव राठी, सहसचिव Mallikarjun Kamtam, Solapur Akkalkot road M I D C industries असोसिएशनचे अध्यक्ष तिलोकचंद शहा आदींची उपस्थिती होती.